लोकसभा निवडणूक 2024, vidharbhaच्या 10 जागांची प्रत्येक बातमी दिवसभर UCN न्यूजवर.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बूथवरील काँग्रेस कार्यकर्त्यांना भाजपमध्ये आणा असं वक्तव्य केलं आहे. पंतप्रधान मोदींच्या कार्यावर विश्वास ठेवून इतर पक्षांचे कार्यकर्ते आणि नेते भाजपमध्ये प्रवेश करत आहे. nagpurात भाजपच्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बावनकुळे बोलत होते.
खरं तर काँग्रेसला बूथ लावणारा जो कार्यकर्ता त्याला कन्व्हिन्स करा. विकसित भारताकरता तो मोदीशी जोडायला तयार आहे, त्याला भारतीय जनता पार्टीत आणणे म्हणजे आजचा 44वा स्थापना दिवस मनवणे आहे. पक्षाला वाढवणे म्हणजे स्थापना दिवस मनवणे आहे. आणि म्हणून जे जे तुमच्या संपर्कात काँग्रेस पार्टीमध्ये असतील, जे जे तुमच्या संपर्कात विरोधी पक्षामध्ये असतील, त्या सर्वांना भारतीय जनता पक्षामध्ये आज पक्षप्रवेश करून घेणे हेच आपल्याकरता आज महत्वाचा दिवस आहे. रोज पक्षप्रवेश होतोय, रोज भारतीय जनता पार्टीचा विस्तार होतोय, रोज रोज पक्ष वाढतोय. आपल्या कार्यालयात तर दुप्पट कमी पडतात तेवढा पक्षप्रवेश रोज होतात, रोज होतात, रोज रोज. हे केवळ केवळ मोदीजींनी 10 वर्षात जगातला सर्वोत्तम भारत, जगातला विकसित भारत, जगातली सर्वात मोठी आर्थिक महासत्ता बनवण्याचा निर्णय. आणि याच्यामध्ये आता मी जास्त जात नाही, एवढंच सांगेल की बंधू भगिनींनो, अजून आपल्याला उंची गाठायची आहे. इथंच आपलं संपलं नाही आहे काम. रोज रोज बूथच्या स्तरापर्यंत आपल्याला 50-50, 100-100 पक्षप्रवेश करायचे आहे.